Hello everyone, good morning. अमेरिकेतील कलरफुल ऋतू म्हणजे फॉल्स आज आम्ही एक्सपिरियन्स करणार आहोत आणि त्याच्या काही ग्लिम्प्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेव्हा मी आम्ही अमेरिकेत येणार होतो तेव्हा मी या गोष्टीसाठी खूप एक्सायटेड होते की मला तिकडे फॉल्स पाहायला मिळेल, स्नोफॉल बघायला मिळेल. पण आम्ही आलो ते फ्लोरिडामध्ये. फ्लोरिडामध्ये या गोष्टी मला काही एक्सपिरियन्स करता आल्या नाही, कारण तिथे वेदर वेगळं होतं, इथलं वेदर वेगळं आहे. इथे हे सर्व ऋतू मला अनुभवता येणार आहे, तर त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. आणि आज आता इथे फॉल्सला सुरुवात झाली आहे, त्यामुळं आमच्या आजूबाजूचे जे माउंटन्स आहेत ते सर्व माउंटन्सवरती असे कलर्स पाहायला मिळत आहेत. लाल कलर, पिवळा कलर असे कलरफुल माउंटन्स पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आम्ही प्लॅन केला की या वीकमध्ये जायचं फॉल्स पाहायला, तर त्यासाठी आम्ही आता चाललो आहोत आणि तुमच्यासोबतही याची सर्व माहिती मी शेअर करणार आहे.
आम्ही सध्या अमेरिकेतील युटा या राज्यामध्ये राहतो. हे राज्य ओळखलं जातं ते पाईन वृक्षाच्या माउंटन व्हॅलीजसाठी निसर्गसमृद्ध असे हे राज्य आहे. या नॅचरल डायव्हर्सिटीमध्ये हायकिंग, ट्रेकिंगसाठी जगभरातून लोक येतात. अशाच एका माउंटन व्हॅलीमधून आज आम्ही चाललो आहोत. सुरुवातीला रॉकी माउंटन स्वरूप पाहून थोडीशी भीती वाटली, कारण रस्ता खूप निमुळता होता. पण जसजसे पुढे गेलो तसतसे झाडांचे असे सुंदर रंग पाहायला मिळाले आणि खूप छान वाटू लागलं. आता अमेरिकेमध्ये उन्हाळा संपला आहे आणि हिवाळ्याच्या सुरुवातीला जे दिवस असतात तो म्हणजे शरद ऋतू, फॉल. आणि या दिवसांमध्ये झाडांचे असे खूप रंगीबेरंगी सुंदर कलर्स पाहायला मिळतात, जे खूप आकर्षक असतात. आता हळूहळू दिवस छोटे होऊ लागतात. अगदी काही दिवसांचाच हा Fall season असतो. तसे तर आमच्या आजूबाजूला खूपशा माउंटन व्हॅलीज आहेत, त्यातीलच अल्पाईन लूप या माउंटन व्हॅलीमधून आज आम्ही ड्राईव्ह करत आहोत. खूप सुंदर असा हा एक्सपिरियन्स आहे. जे काही आम्ही डोळ्याने पाहत आहोत ते खरंच खूप सुंदर आहे.
आम्ही या पर्वतरांगेतून येत होतो तेव्हा सुरुवातीला थोडी भीती वाटली, पण जसजसे पुढे जात गेलो तसतसे मस्त असे कलर्स पाहायला मिळाले आणि एकदम छान वाटायला लागलं. तर आता देखील तुम्ही पाहू शकता इथे पाठीमागे मस्त असे कलर्स पाहायला मिळत आहेत. आणि गेल्या आठवड्यातच इथे स्नो पडला होता, त्यामुळे जे याचे जे पर्वताचे पीक आहेत त्या ठिकाणी थोडासा स्नो देखील पाहायला मिळतोय आणि मस्त असं हे वातावरण आहे, खूप छान वाटतंय. हे जे दोन आठवडे आहेत हा फॉल्सचा पीक सीझन आहे, त्यामुळे खूप लोक आहेत, खूप लोक इथे एन्जॉय करताना पाहायला मिळत आहेत.
या पर्वतरांगांमध्ये बऱ्याचशा पायवाटा आहेत जिथे सायकलिंग, घोडेस्वारी किंवा ट्रेकिंग आपण करू शकतो. त्याचे माहिती फलक ठिकठिकाणी दिलेले आहे. हा फॉरेस्ट एरिया असल्यामुळे इथे ओव्हरनाईट स्टे करता येत नाही. जर आपल्याला ओव्हरनाईट स्टे करायचा असेल तर त्याची परमिशन आधी घ्यावी लागते, त्याची फी पे करावी लागते. आणि इथे ओव्हरनाईट स्टे करण्यासाठी काही एरियाज दिलेले आहेत, त्या ठिकाणीच आपण स्टे करू शकतो. ही संपूर्ण ड्राईव्ह सत्तावीस माईलची आहे, पण ठिकठिकाणी पार्किंगची व्यवस्था होती, त्या ठिकाणी वॉशरूम होतं, पिकनिक एरियाज आहेत, त्यामुळे मस्त असा टाईम आपण इथे एन्जॉय करू शकतो.
बाजूने पर्वत आणि मध्ये रस्ता अशी संपूर्ण सत्तावीस माईल्सची ड्राईव्ह आहे आणि ठिकठिकाणी असे पिकनिक एरिया आहेत. तर अशाच एका पिकनिक एरियामध्ये आम्ही थांबलो आहोत. आता आम्ही आमचं जेवण केलं आणि रिव्हर साईड हा पिकनिक एरिया आहे, खूप छान आहे. इथे काय काय सुविधा आहेत ते मी तुम्हाला दाखवते. ही रिव्हर आहे आणि याच्या बाजूने हा पिकनिक एरिया आहे. पाण्याचा आवाज देखील येतो इथं वरतीपर्यंत. इथे आता पिकनिक एरियामध्ये आम्ही थांबलो आहोत आणि या ठिकाणी पिकनिक करण्यासाठी इथे बेंच वगैरे आहे. रिव्हर साईड पिकनिक एरिया असल्यामुळे रिव्हर साईड सुद्धा इथे बेंचेस आहेत, तर त्यामुळे मस्त आपण रिव्हरचा व्ह्यू पाहत बसू शकतो. त्यानंतर इथे रेस्टरूम्स आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय आहे, हे तुम्ही पाठीमागे पाहतात. त्यानंतर इथे कचऱ्यासाठी डस्टबिन आहेत. अशा ह्या सर्व सोयी सुविधा असतात या पिकनिक एरियामध्ये. आणि हायवेने जरी आपण जात असेल, कुठे ट्रॅव्हल करत असेल तर बऱ्याच ठिकाणी जागोजागी अशी रेस्ट एरिया असतात. तिथे थांबून आपण थोडी विश्रांती घेऊ शकतो, खाऊ शकतो आणि छान असा ब्रेक होतो. त्यामुळे आपण पुढील जर्नी सुद्धा खूप छान होते. तर आता इथे आमचं जेवण झालेलं आहे, आम्ही आता निघणार आहोत. आम्ही जिथे रेस्टसाठी थांबलो होतो. तर या ठिकाणी केव्ज आहेत आणि ते वरती ह्या केव्ज आहेत. तर इथे ट्रेक करत जायचं आहे. आता आमचं बाळ छोटं असल्यामुळं आम्ही ट्रेक नाही करत. तर बरेचसे लोक ट्रेकसाठी जाताना पाहायला मिळत आहेत.